मनपाच्या प्रत्येक विभागात भ्रष्टाचार, पाचशे कोटींच्या लुटीची जनहित याचिका खंडपीठात दाखल, अनिल गोटे. मौलवीगंज भागातून लाखोंचा गुटखा साठा जप्त, अन्न व औषध प्रशासन विभागाने छापा टाकून केली कारवाई. बसमधून प्रवास करणाऱ्या मोहित पाटीलच्या सतर्कतेमुळे देवपूर पोलिसांनी उघडकीस आणला चोरीचा गुन्हा. आणि चौदा फेब्रुवारी रोजीच्या व्हॅलेंटाईन डेला shivsena_shinde गटाच्या वंदना सातपुते आणि नवोदय युवा मंचने केला विरोध. भ्रष्टाचार लपविण्यासाठी मनपा आता रेकॉर्ड गायब करीत आहे. भ्रष्टाचार बाहेर येऊ नये म्हणून मनपा पुरावे देखील जाळू शकते. त्यामुळे सर्व रेकॉर्ड ताब्यात घेऊन त्याला सील लावावं अशी मागणी मुख्य सचिवांकडे केली असल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. dhule महापालिकेने लुटीच्या सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. जन्म मृत्यू दाखल्यापासून प्रत्येक विभागात भ्रष्टाचार झालाय. मनपाची निधीची अफरातफर, अनियमितता, निकृष्ट कामे, भ्रष्टाचार, गैरव्यवहाराबाबत असंख्य तक्रारी करूनही शासनापर्यंत अधिकाऱ्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे dhule मनपाच्या पाचशे ते साडेपाचशे कोटींची लुटीची उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करण्याबाबत mumbai उच्च न्यायालयाच्या छत्रपती sambhajinagar खंडपीठात जनहित याचिका दाखल केल्याची माहिती shivsena_ubathaचे नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मनपाने कायदे धाब्यावर बसवून केलेल्या एकतीस कामांचे पुराव्यांसह अंदाजे साडेतीनशे पानांची ही याचिका असून त्यात सही शिक्क्यांचे पुरावेही सादर केल्याचं त्यांनी सांगितलं. शहरातील संतोषी माता चौकातील कल्याण भवन येथे ही पत्रकार परिषद झाली. यावेळी माजी आमदार शरद पाटील, शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, शुभांगी पाटील, तेजस गोटे आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार अनिल गोटे यांनी मनपाच्या भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणे समोर मांडली. एकशे पंचावन्न कोटींहून अधिकची पाईपलाईन कार्यान्वित झालीच नाही, पण तेवढ्याच कोट्यावधींचा घोटाळा मात्र झालाय. मनपाने मोहाडी उपनगरात बांधलेल्या घरकुल योजनेतही गैरव्यवहार झाला असून गरजूंव्यतिरिक्त इतरांना घरांचं वाटप करण्यात आलंय. तसेच तत्कालीन नगरसेवकाने घरकुल वाटपाच्या नावाखाली प्रत्येक घरासाठी अकरा हजारप्रमाणे बेकायदेशीरपणे वसूल केले. तशा पावत्याही आमच्याकडे आहेत. भूमिगत जलवाहिनीच्या कामात मोठी अनियमितता असून मोठा अपहार करण्यात आला आहे. सुमारे दीडशे कोटींची अफरातफर करण्यात आली. अनेक रस्ते केवळ कागदावरच असून केवळ बिल काढण्यासाठी रस्ते दाखविले गेले. धुळ्यात जिओ कंपनीने दहा हजारांवर पोल बसविले असून कंपनीने केवळ पंचावन्न पोल बसविण्याचा कर लागू करून घेतला आहे. मनपाने आर्थिक लाभापोटी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपही यावेळी माजी आमदार गोटे यांनी केला. याबरोबरच सिद्धेश्वर गणपती मंदिरासमोर पंचवीस ते तीस लाखांच्या आत होणाऱ्या कामावर एक कोटी तेहतीस लाखांचे अंदाजपत्रक तयार करून निधी खर्ची टाकल्याचे दाखविले जात आहे. अशी अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणे असून त्यांची उच्चस्तरीय समितीच्या मार्फत नि चौकशी करावी, तसेच संबंधित अधिकारी, पदाधिकारी, ठेकेदारांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यासह झालेल्या नुकसानीची भरपाई देखील संबंधितांकडून वसुली करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या पत्रकार परिषदेला नरेंद्र परदेशी यांनी देखील आपलं मत व्यक्त केलं.
मी आणि नानू परदेशी म्हणजे नरेंद्र परदेशी आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये दाखल केलेल्या याचिकेत महापालिकामध्ये सर्वस्तरीय सर्व विभागीय भ्रष्टाचार कसा चालतो याची पुराव्यासह सही शिक्क्याच्या नकलांसह तक्रार दाखल केली. न्यायालयाने दाखल करून घेतली आणि महापालिकेला नोटिसा काढल्या. हा साधारणतः पाचशे ते साडेपाचशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे आणि गटार योजना वगैरे धरलं तर साधारणतः साडेसातशे कोटी रुपयापर्यंत रक्कम जाते. हे रस्ते जे केलेले आहेत ते निकृष्ट दर्जाचे आहेत. माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशात म्हटले की पाणी पुरवठा, रस्ते आणि इत्यादी कामांची सखोल चौकशी करावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
अन्न व औषध प्रशासन विभागाने छापा टाकून लाखोंचा गुटखा पकडला. ही कारवाई शुक्रवारी दीड वाजेच्या सुमारास मौलवीगंज भागात करण्यात आली. जप्त केलेला गुटख्याचा साठा अंदाजे दहा लाखांचा आहे. नाशिक येथील अन्न व औषध विभागाला धुळ्यातील घड्याळवाली मशीदजवळ असलेल्या मौलवीगंज भागातील मदिना स्वीट दुकानात महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटख्याचा साठा लपवून ठेवल्याची माहिती मिळाली होती. माहिती मिळताच धुळ्यातील अन्न व औषध विभागाच्या अधिकाऱ्यांनी अचानक छापा टाकला असता या ठिकाणी लपवून ठेवलेला विमलचा गुटखा साठा जप्त करण्यात आला. जप्त केलेला गुटख्याचा माल दहा लाखांचा असण्याची शक्यता संबंधित विभागाने वर्तवली असून या प्रकरणी आझादनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त, अन्न व औषध विभाग यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त अन्न अन्न व औषध प्रशासन dhule. आज अ, गुप्त वार्ता विभागाच्या आमच्या शाखेला गुप्त माहितीच्या आधारे एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आज आम्ही अ, मदिनी स्वीट्स, वली वलीपुरा, मौलवीगंज, बडी गडियाली मस्जिदजवळ dhule या ठिकाणी अ, रेड केलेली आहे. साधारण या ठिकाणी मिराज, रजनीगंधा, विमल तसेच अ, राजनिवास, डायरेक्टर अशा विविध प्रकारचा अ, प्रतिबंधित अन्नपदार्थ जो की महाराष्ट्र शासन शासनाने विक्रीसह, वाहतुकीसह आणि साठवणुकीसाठी प्रतिबंधित केलेला आहे, तो मिळून आलेला आहे. सदर मालाची मोजदाद चालू आहे आणि अ, मोजदाद झाल्यावर सदर अ, पुढील कारवाई ही police स्टेशनमार्फत घेण्यात येईल. तसेच अ, सदर अन्नपदार्थाचे आम्ही नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवू.
सर, दुकानात आणि आता गोडाऊनमध्ये माल.
हो, येथील सर्व माल मोजदाद आम्ही ताब्यात घेतो आहोत आणि पुन्हा या जागेचा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवण्यासाठी किंवा विक्री होण्यासाठी वापर होऊ नये या कारणास्तव आम्ही हे दुकान सील करणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिवाजी राजाराम पाटील वय सत्तर वर्ष, राहणार दाऊळ मंदाने, तालुका शिंदखेडा, जिल्हा dhule हे बी टी अठरा चौसष्ट या क्रमांकाच्या बसमध्ये दोंडाईचा येथून dhule येथे प्रवास करीत असताना सोनगीर येथून दोन महिला बसमध्ये कडेवर लहान बाळ घेऊन बसल्या. त्यापैकी एक महिला ही पाटील यांच्याजवळ बसली असता तिने नगाव चौफुली देवपूर dhule येथे पाटील यांच्या बॅगची चैन उघडून बॅगेत ठेवलेले चार लाख नऊ हजार पाचशे रुपये काढून तिच्यासोबत असलेल्या दुसऱ्या महिलेकडे दिले. दुसऱ्या महिलेने ते तिच्या बॅगमध्ये ठेवले असता त्याच बसमधून प्रवास करणारा तरुण मुलगा मोहित समाधान पाटील, राहणार रेल्वे स्टेशन dhule याच्या लक्षात ही घटना आली. त्याने आरडाओरड केल्याने बस ही लागलीच देवपूर police ठाणे येथे नेण्यात आली. दोन्ही महिलांना महिला police अंमलदार यांच्याकडून त्यांची आणि त्यांच्या बॅगची झडती घेऊन पूर्ण रक्कम हस्तगत करण्यात आली. या प्रकरणी शिवाजी राजाराम पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पद्मा राहुल शेट्टी वय वीस, अक्षया राजन शेट्टी वय वीस, दोन्ही राहणार चिकलठाणा sambhajinagar यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना उजेडात आणल्याबद्दल मोहित समाधान पाटील याचा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शाबासकी देऊन सत्कार केला. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी राजकुमार तपासे यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर police ठाण्याचे निरीक्षक Dhananjay Patil, P S I Ganesh Aghav, शोधपथकातील A S I Milind Sonone, police head constable Vispute, police constable Pravin Patil, Bhatendra Patil, Rahul Gunjal, Vasant Kokani, Saurabh Kute, Nitin Chavan, महिला police हेड कॉन्स्टेबल शिरसाट, महिला police कॉन्स्टेबल धोबी यांनी केली.
मी धनंजय पाटील, पी I Deopur. आज सकाळी साडे दहा ते साडेबाराच्या दरम्यान नंदुरबार ते dhule बसमध्ये एक ज्येष्ठ नागरिक त्यांच्या नातेवाईकांच्या मुलीच्या लग्नाच्या बस्त्याचं साठी म्हणून जवळपास चार लाख दहा हजार इतकी रक्कम बॅगमध्ये घेऊन प्रवास करत होते. दोंडाईच्याहून ते बसले.
त्याच बसमध्ये मोहित पाटील नावाचा एक तरुण मुलगा पण होता, अठरा वर्षाचा, धुळ्याचा आहे तो. आणि सोनगीरला ती बस आली असताना त्या बसमध्ये दोन महिला चढल्या, त्यांच्यासोबत लहान बाळं पण होते दोन. आणि त्या काकांना त्या महिलेची दया आली, त्यामुळे त्यांनी तिला बसायला जागा पण करून दिली त्यांच्या शेजारी. तर त्या बसल्यानंतर त्या महिलेने तिचा पदर त्या त्यांच्या बॅगेवर टाकून त्याच्यातून त्यांच्या बॅगेतले पैसे चोरले. आणि ते चोरत असताना त्या मोहित पाटील नावाच्या तरुणाच्या ते लक्षात आलं. त्यांनी लगेच त्या बाबतीत आरडाओरड केला की पैसे काढत आहे, पैसे चोरत आहे म्हणून. त्यामुळे त्या तिच्यासोबतच्या दुसऱ्या महिलेकडे त्यांनी त्या बॅगेतले काही पैसे लंपास केले होते. जवळपास चार लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम त्यांनी चोरली. ती बस तशीच देवपूर police स्टेशनला आणण्यात आली. देवपूर police स्टेशनला आणल्यानंतर पुढील चौकशीमध्ये त्या महिलांच्या झडतीमध्ये ते चार लाख दहा हजार रुपये रक्कम मिळाली. आणि त्या मोहित पाटील या तरुणाच्या सतर्कतेमुळे त्या ज्येष्ठ नागरिक काकांचे पैसे वाचलेले आहेत आणि ताबडतोब गुन्हा हा निष्पन्न ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये त्या दोघं महिला या सराईत गुन्हेगार असल्याचे वाटत आहे. अजूनही त्यांच्यावर गुन्हे दा दाखल असू शकतात. तर त्याबाबत अधिक तपास करणे चालू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी dhule police दलातील दामिनी पथकाच्या P S I Kalyani Patil यांना निवेदन देण्यात आलं की दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी पाश्चिमात्य संस्कृतीला अनुसरून आजची तरुणाई व्हॅलेंटाईन डे ज्या चुकीच्या पद्धतीने साजरी करते त्याला विरोध व आळा घालण्यात यावा. शिंदे गटाच्या शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या व शहर अध्यक्ष वंदनाताई सातपुते, नवोदय युवा मंचचे अमित कुमार बडगुजर, सामाजिक कार्यकर्त्या रेणू पंजाबी, विशाखा सोनार यांनी हे निवेदन दिलं. पाश्चिमात्य देशात प्रेम व्यक्त करण्यासाठी ठराविक व्हॅलेंटाईन डे असतो. त्या अनुषंगाने अनेक तरुण तरुणी आपल्या देशातसुद्धा त्या दिवशी आपलं प्रेम व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावेळेस प्रेमाला जर कोणी प्रतिसाद दिला नाही तर चुकीच्या प्रकारे त्यांच्या तोंडावर ॲसिड फेकणे, क्रूर वागणूक देणे, त्यांचा अपघाताचा प्रयत्न करणे अशा गोष्टींना तरुण तरुणी बळी पडतात. त्या अनुषंगाने समाज जनहितार्थ हे निवेदन देण्यात आलं. यावेळी दामिनी पथकाच्या P S I Kalyani Patil यांनी देखील निवेदन करताना कुठलाही असा अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत आश्वासित केलं.
अ, उद्या दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व्हॅलेंटाईन डे असून dhule पोलिसामार्फत तसेच दामिनी पथकामार्फत आम्ही dhule जिल्ह्यातील तरुणाईला आव्हान करीतो की उद्या दिनांक चौदा फेब्रुवारीला आपण कुठल्याही आव कुठल्याही गैरप्रकाराला बळी पडू नये किंवा अ, कोणी काही आमिष देत असेल त्यालाही बळी पडू नये आणि चुकीच्या प्रथांना प्रोत्साहन देऊ नये. आणि कसे असे गैरप्रकार आढळल्यास दामिनी पथक तसेच डायल वन वन टूशी संपर्क साधावा. आपल्याला police विभागामार्फत मदत पुरविण्यात येईल.
आज रोजी नवोदय युवा मंच व शिवसेना महिला आघाडी यांच्या वतीने आम्हास उद्या जो व्हॅलेंटाईन डे साजरा होणार आहे त्यानिमित्ताने निवेदन अर्ज सादर केला आहे. दामिनी पथक प्रभारी अधिकारी म्हणून उद्या ज्या गोष्टी, ज्या वाईट गोष्टी किंवा संस्कृतीच्या विरोधात ज्या गोष्टी घडतील त्यास आम्ही आळा घालण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू, असे आम्ही नवोदय युवा मंच व शिवसेना महिला आघाडी यांचे पदाधिकारी यांना आश्वासन देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.